त्यांचा संबंध, संपर्क हा 80च्या दशकातला आहे. मी तुम्हाला जागाही सांगेन. 12-13 वर्षाचा मी असेन, बकरी अड्डा ते जेकब सर्कल ते न्यू शिरीन टॉकीज ते 7 रस्ता, राऊतजी त्याला एन्डॉर्स करते. याच भागामध्ये एका कार्यक्रमामध्ये वडिलांबरोबर जाऊन लांबना ऐकताना मी या पहाडी आवाजाला ऐकलं. तेव्हापासून मनात घर केलेला आवाज हा विठ्ठल उमप यांचा. हा तेव्हापासून, नंदेश तुलाही माहीत नाही, कधी आपल्या गप्पांमध्ये हा विषय नाही आला. हा तेव्हापासूनचा माझ्या मनावर छाप सोडलेला विठ्ठल उमपांचा आवाज आहे. विठ्ठल उमप बाबा यांचं वर्णन करायचं झालं तर कशा कशा पद्धतीने करावं? त्यांच्या आवाजात मला चळवळ दिसते महाराष्ट्राची, तडफ दिसते त्या चळवळीची, ज्याने महाराष्ट्र उभा राहिला, अंगार पेटून उभा केला. तो आवाज आणि ती चळवळ म्हणजे आमच्या बाबांचा आवाज आहे. खरं तर म्हटलं जाईल तर त्या काळामध्ये वंचितांचा दबलेला आवाज ज्याला म्हणावं, पण तरीही दबलेल्या आवाजाच्या वर्गाचं प्रतिनिधित्व करणारा पहाडी आवाज म्हणजे विठ्ठलराव उमपांचा आवाज. प्रकाश झोतापासून खरं तर लांबच राहील अशा समाजातून आपलं पूर्ण संघर्ष उभा केला. त्या प्रकाश झोतापासून लांब राहावील वाटणाऱ्या वर्गातून सुद्धा लोकसंगीताचा प्रभाव जगभर करणारा आवाज म्हणजे आमच्या विठ्ठलरावांचा आवाज. भपकेबाज जगामध्ये भावनांना आव्हानित करणारं मृदुता त्यांच्या आवाजात होती. आणि एका अर्थाने जगाच्या बेबंदशाहीत प्रामाणिकपणाचा सुगंध हा विठ्ठलराव उमपांच्या आयुष्यात आम्हाला त्या ठिकाणी दिसतो. आणि मग विठ्ठलराव उमप यांनी संगीत दिलेले, शाहिरी केलेली, उभी केलेली गाणी आजही अजरामर आहेत. माझी मैना, मी नंदेशला नेहमी सांगतो का आपण विठ्ठलरावांनीच गावं, विठ्ठलरावांनीच गावं. आता आमचे गोंधळ वेगळे, त्यांचे गोंधळ वेगळे, आमच्या लावण्या वेगळ्या, त्यांच्या लावण्या वेगळ्या, आमचा भोंगळा वेगळा, त्यांचा वेगळा. पण त्यातही स्वतःचं अस्तित्व टिकवून महाराष्ट्रातला ग्रामीण आवाज, मराठी माणसाचा महाराष्ट्रातला ग्रामीण आवाज सुद्धा अमेरिकेत आणि कॅनडात पोचवणारा पहिला लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नंतरचा जर कोणी असेल तर आमचे विठ्ठलराव उमप. आणि त्यांच्या नावाचा पुरस्कार आहे, महाराष्ट्रासाठी अभिमानाचा पुरस्कार आहे. मला नंदेश केव्हाही SMSवर सांगतो आणि मी सांगतो, या कार्यक्रमाला मी कुठेही असेल येणार, कारण हा कार्यक्रम म्हणजे महाराष्ट्राच्या ग्रामीण आवाजाचा दूत म्हणून जगाला गवसणी घालणाऱ्या माणसाच्या नावाचा पुरस्कार. आणि म्हणून या पुरस्काराचं महत्त्व वेगळं आहे. आणि त्यात सुद्धा दिलाय कोणाला, फार लांब जायची गरज नाही. इथून बाहेर गेलात ना तर आमच्या इथे बाहेर या रवींद्र नाट्य मंदिराच्या प्रांगणामध्येच एक मोठी घंटा आहे, ती आमच्या शिंदेंनी उभी केली. अतिशय उत्तम पद्धतीने त्यांचं कर्तृत्व, दगडं बोलायला लागतात. तू म्हणालीस ती खरी आहे समीरताई की दगडं बोलतात, ती दगडांचं शिल्प उभं करण्यामधली ताकद ही आमच्या प्रदीप शिंदेनी उभी केली. हरिश्चंद्राजी फॅक्टरीचा उल्लेख केल्यानंतर मला विशेषतः मोकाशी साहेब तुमच्याबद्दल म्हणायचं की त्या ठिकाणी उभं केलेलं Screen.